काट्या कुट्याचा लय भारी रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
नमस्कार मित्रांनो, आमच्या गावचा हा रस्ता आहे, कानसूर वस्ती आमच्या गावचं नाव आहे आणि जबरदस्त असा रस्ता तुम्ही बघू शकता की एकदम बेकार म्हटलं तरी आणि खराब कुठल्याही उपाध्यांनी त्याला जर तुम्ही संबोधलं ह्या रस्त्याला तर म्हणजे खूप ग्रेट नाही, पण एवढा बेकार रस्ता कुठल्याच गावचा मला तरी वाटतंय आमच्या म्हणजे परभणी जिल्ह्यात नसावा. हा बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागचा रस्ता, तब्बल 1 किलोमीटरच्या आसपासचा हा रस्ता आहे आणि हा रस्ता तुडवत पायदळी किंवा गाड्यांनी गाड्या सरकतात, व्यवस्थित चालवता येत नाही त्या रस्त्यावरून गाड्या. आणि या रस्त्यांनी म्हणजे गरोदर स्त्रिया किंवा पावसाळ्यामध्ये जर एखाद्या म्हणजे मरणाच्या दारावर आलेला जर एखादा पेशंट असेल आणि त्याला वाचवायचा त्याचा जीव जर वाचवायचा असेल तर ह्या रस्त्यांनी कसा घेऊन जायचा हा प्रश्न आमच्या येथील नागरिकांना पडलेला असतो. तरीही आम्ही या रस्त्यांनी ये जा करतो आणि करावंच लागणार आहे, कारण त्याला नाविलाज आहे. आमच्या जे काही गावचं म्हणजे ग्रामपंचायत असेल किंवा आमच्या विधानसभा मतदारसंघाचे जे काही आमदार असतील, आतापर्यंत जे काही आमदार होऊन गेले असतील, बाबाजानी दुरानीपासून तर वरपुडकर असतील, विटेकर असतील किंवा मोहन फड असतील. एक वेळेस टर्म आली होती मोहन फडांची, त्यांनी उमरून टाकला आणि नंतर जशाच तसाच जैसे की तैसे हा रस्ता तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला पुढेही या ब्लॉगमध्ये पूर्ण रस्ता दाखवणार आहे आणि आमच्या रस्त्याची ही तुम्हाला नेमकी काय यशोगाथा आहे, काय नेमका हा रस्ता काय प्रकारचा आहे हे तुम्हाला दाखवणार आहे.
काट्या कुट्याचा लय भारी रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
इकडे थोडासा रस्ता हा कोरडा रस्ता दिसतोय म्हणून इथून गाडी जाऊ शकते, पण तुम्ही बघू शकता की ही जे काही दगड गट्टी जी काही आतरून ठेवलेली आहे, एवढाच दगड आतरून ठेवलेला आहे, ह्याच्या पलीकडे काय नाही. ह्या दगडांवरून गाडी घातली थोडीफार समजा गाडी घसरत नाही, चालायला गाडीला थोडंसं रस्ता मिळतो, पण वरती जर ह्याच्यावरती चिखल आला तर गाडी एकदम सरकल्याशिवाय राहणार नाही. हे बघू शकता तुम्ही, आमची दलित वस्ती आहे आणि वस्तीपासून कमीत कमी 1 ते 1.5 किलोमीटर इतका रस्ता एकदम खराब आहे. चालत जाण्या इतपत पण योग्य नाहीये, पाय फसतात. मित्रांनो, आता मी एका ढवामध्ये अडकलेलो आहे आणि हे बघू शकता तुम्ही पाण्याचा ढव खाली साचलेला आहे आणि त्यामध्ये माझी गाडी फसलेली एकदम आणि बाहेर निघत नाहीये. तर आता गाडी कशी काढायची हा मला प्रश्न पडलेला आहे. म्हणजे ढव पाण्याचा आहे, म्हणजे रस्त्यांमध्ये एकदम रस्त्यामध्ये पाण्याचा ढव आहे आणि याच्यातून गाडी कशी काढायची हा पेच आहे. तर याच्यातून गाडी तर काढावंच लागणार आहे, कारण आपल्याला गाडी घरी नेल्याशिवाय पर्याय नाही. इथे तर गाडी आपण स्टँडवर लावून ठेवू शकत नाही. तर इथनं मला गाडी काढावी लागेल, मी घरी जातोय. आणि हा जी काही समजा रस्ता आहे तर या रस्त्याची एकदमच एवढे हालापेष्टा झालेले आहेत. आमच्या परभणी जिल्ह्याचे खासदार शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय उर्फ बंडू जाधव यांनी तसेच आमच्या पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश भाऊ विटेकर यांनी या रस्त्याकडं लक्ष घालावं. सूर ग्रामपंचायतीने दखल घ्यावी विनंती.